हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये.
मला भात भात दे फक्त.
तर आज मी बनवत आहे झटपट असा हा Chicken pulao. एकदम छान बिर्याणीसारखी टेस्ट येते याला. तर मी इथे घेतलेला आहे 4 ते 5 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते थोडेसे आपल्याला थोडे त्यातले अर्धे तळून घ्यायचे आहेत आणि अर्धे फोडणीसाठी ठेवायचे आहेत. तर इथे मी हे कांदे तळून घेत आहे. हा पुलाव बनवण्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ भिजवून ठेवलेले आहेत. बिर्याणी राईस 10 ते 15 मिनिट भिजवलेले आहेत थंड पाण्यामध्ये. आता मी इथे तेल, जे कांदा तळलेलं तेल होतं त्याच्यातच फोडणीला तमालपत्र, चक्री फूल आणि हा उभा चिरलेला कांदा घातलेला आहे परतण्यासाठी. तर हा छान आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला टोमॅटोच्या फोडी ॲड करायच्या आहेत. टोमॅटो उभे चिरून ॲड करायचे आहेत. इथे मी मसाला म्हणजेच तिखट मसाला करून घेत आहे. इथे मी घेतलेले आहेत मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आलं. हे आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे चिकन जे आहे याला मी हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून ठेवलेला आहे. तेही 10 ते 15 मिनटं ठेवू शकता तुम्ही मॅरिनेट करून. तर कांदा आता मऊ होत आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करून नंतर मीठ, धने पावडर आणि गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला असेल तर बिर्याणी मसाला. मी इथे धनेपूड आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. खूप छान, खूप कमी वेळात हा पुलाव तयार होतो. तर मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करून बघा. जेव्हा बिर्याणी करण्याचा कंटाळा येतो तेव्हा हा पुलाव तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकदम छान आणि कमी त्रासात होणारा हा पुलाव, कारण कुठलीही तयारी नाही, काही नाही, पटकन हा होऊ शकतो. तर इथे मी जे पेस्ट केलेली आहे मिरचीची ती पण आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. नंतर अगोदर मी टोमॅटो ॲड करणार आहे.
कमी फ्लेमवरती आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे, छान मऊ होऊन द्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. तुम्ही टोमॅटो जास्त प्रमाणातही वापरू शकता. इथे मी थोडाच अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे, कारण यामध्ये आपण दही वापरणार नाही आहोत, त्यामुळे थोडंसं टेस्ट एनहान्स होण्यासाठी तुम्ही टोमॅटोचा जास्त वापर करू शकता आणि मसालेही आणखी वापरू शकता. इथे मी लाल मिरची पावडर किंवा कुठलाही तिखट मसाला वापरलेला नाही, फक्त मिरचीची पेस्ट टाकलेली आहे या पुलावमध्ये. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये मिरचीची पेस्ट टाकून, धनेपूड टाकून, गरम मसाला, पहिले तर चिकन परतून घ्यायचं आहे थोडंसं. जर तुम्हाला तिखट हवा असेल हा पुलाव तर तुम्ही त्यामध्ये आणखी मिरची टाकू शकता किंवा लाल तिखट, बेडगी मिरची पावडर हेही टाकू शकता. छान चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हा तळलेला कांदा थोडासा अर्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे.
मी 10 ते 15 मिनिट लिंबाचा रस आणि मीठ आणि हळद एकत्र करून चिकनला लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे त्याची टेस्टही छान येणार आहे. तर इथे मी भिजवलेले बिर्याणी राईस ॲड केलेला आहे कुकरमध्ये. आणि आणखी वरून थोडंसं लिंबू पिळलेलं आहे भात मोकळा होण्यासाठी. हे तुम्ही पाणी ॲड केल्यानंतरही करू शकता. थोडंसं तूप आणि लिंबू मी दोन्हीही ॲड केलेलं आहे, कारण याच्यामध्ये मी तूप टाकलेलं नव्हतं फोडणीला, म्हणून मी तूप ॲड केलेलं आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढंच पाणी मी इथं वापरलेलं आहे. 2 ते 1.25 ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. त्यामुळे भात मोकळा सुट्टा होण्यासाठी छान मदत होते, नाहीतर मग जास्त खिचडीसारखा भात होईल जास्त पाणी जर वापरलं तर आपण तर. त्यामुळे मी इथे कमी पाणी वापरलेलं आहे. आणि हा तळलेला कांदा परत एकदा वरून मी ॲड केलेला आहे. आता आपल्याला थोडंसं पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून शिट्ट्या होण्यासाठी ठेवायचा आहे कुकर. मी थोडा वेळ कमी लो फ्लेमवरती ठेवणार आहे, त्यानंतर थोडासा वाढवणार आहे गॅस. तर इथे छान शिट्ट्या झालेल्या आहेत 2 ते 3 आणि पाहू शकता हा पुलाव किती छान तयार झालेला आहे.
मस्त असा मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा छान छान रेसिपीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही जरूर करा.